अकोले तालुक्यात अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था रुंभोडीच्या ठेवींमध्ये गेल्या 8 महिन्यात 4 कोटींच्या ठेवी वाढल्या असून संस्थेच्या ठेवी आता 32 कोटींवर गेल्या आहेत. तर 24 कोटी रुपये कर्ज वाटप करण्यात आले असून सोने तारण कर्ज योजना ही इतर संस्थेच्या तुलनेत आगळी वेगळी योजना लक्ष्मी पतसंस्थेने आणली असून शुद्ध सोन्याच्या किमतीच्या एकूण 85% कर्ज उपलब्ध करून दिले जात आहे. तर वार्षिक व्याजदर अवघा 9% असल्याचा दावा पतसंस्थेने केला आहे. तर मासिक व्याजदर हे 0.75% इतके आहे. अवघ्या 20 मिनिटात सर्व प्रक्रिया पूर्ण करून सोनेतारण कर्ज वितरित केले जात असल्याचा दावा संस्थेने केला आहे. सोनेतारण कर्जाची 100% वसुली असून सोनेतारण कर्जाचा अद्यापही कधी लिलाव झाला नसल्याचेही संस्थेच्या वतीनं स्पष्ट करण्यात आले आहे. तर व्याजाची दरमहा आकारणी केली जात असल्याचेही सांगण्यात येत आहे. तर संस्थेमार्फत विनामूल्य RTGS, NEFT, IMPS व SMS व मोबाईल बँकिंग सुविधाही पुरवणारी एकमेव पतसंस्था असल्याचाही दावा चेअरमन प्रवीर मालुंजकर यांनी केला असून सोने तारण ही कर्ज योजना अत्यंत वेगळी असल्याचाही दावा संस्थेच्या वतीनं करण्यात आला आहे. तर या सोनेतारण कर्जाचा व्याजाचा दर अवघा 0.75% इतका मासिक असून अत्यंत कमी व्याजदर देणारी लक्ष्मी पतसंस्था असल्याचा दावाही संस्थेच्या वतीनं केला जात आहे. आज दिनांकसाठी रुंभोडीहून श्रीनिवास रेणुकदास.
2/1/2001 साली असा निर्णय घेतला की आपण काहीतरी एक संस्था काढूया आणि मग त्या दृष्टीने पाचवा सावंत, मी असे बरेच जण आम्ही एकत्र आलो आणि संस्था त्यावेळेस आम्ही हे केली. त्यावेळेस साधारण आमचे 36 लाख ठेवी होत्या फक्त स्टार्टला 36 लाख. आज आम्ही साधारण 32 कोटी 57 लाख आज आम्ही पोहोचलो आहोत. त्यावेळेस आमचं कर्जवाटही फार कमी होतं, 20 एक लाख रुपये कर्जवाटप होतं आमचं. आज मितीला आमचं कर्जवाटप 24 कोटीचा पुढे आहे आज. आणि सोनेतारणी आमचं त्या तुलनेने कमी आहे तसं आहे. एकूण स्वतःची इमारत आम्ही स्वतः हे केलेली आहे, बांधलेली आहे स्वतः. आणि आम्ही जो इमारत निधी तो तयार केला आहे 1 कोटी 84 लाख रुपये, तो असा आहे की आम्ही असं कोणाकडून घेतलेला नाही, तो नफ्यातून आम्ही कमवलेला आहे. एक कोटी ही इमारत आहे स्वतंत्र आहे, अकोला एक शाखा आहे ती आमची स्वतंत्र आहे. आणि सध्या आता 8, 7 कर्मचारी आहेत माझ्याकडे आता इथे. सध्या 2 आता वाढवले जातात, एकूण 10 कर्मचारी आहेत, वसुली अधिकारी आहेत, त्यात आम्ही कॉम्प्युटरमध्ये एक माणूस भरला आहे, शिपाई आहेत आणि आमचे MD साहेब आहेत. म्हणजे 30/3ला आमच्या ठेवी होता साधारण 28 कोटी 21 लाख रुपये. आज मितीला आमच्या ठेवी आहेत 32 कोटी 57 लाख रुपये आहेत. त्यातून आम्ही साधारण 4.25 कोटीच्या आसपास आम्ही ठेवीमध्ये वाढ झालेली आहे. आत्ता आमचं कर्ज 24 कोटी 24 लाख रुपये आहे.
त्यावेळेस आमचं कर्ज होतं 22 कोटी 57 लाख रुपये असं होतं. त्यातही आमची बऱ्यापैकी वाढ झालेली आहे. फक्त सोने तारणात आम्ही फार कमी पडतोय. सोने तारणाचं कर्ज त्यावेळेस 3 कोटी 11 लाख, आत्ताही 3 कोटी 15 लाख रुपये आहे. तर आमच्या ऑपरेटिव्ह कर्ज आहे. समजा तुम्ही जर केलं, तुम्ही वर्षभरामध्ये कमाई फेडू शकता किंवा करू शकता. आणि विशेष बाब म्हणजे आमची की आत्तापर्यंत आमचं एकही सोनं निलामध्ये गेलं नाही, म्हणजे 100% आमची वसुली झालेली आहे. एक ग्राम सुद्धा आम्ही सोनं विक्रीला काढले नाही, कारण आमची वसुली फार चांगली आहे. म्हणजे आम्हाला असं वाटतं होतं बेनिफिट आमच्या दृष्टीने फार चांगलं आहे की कोणाचं सोनं हे करावं, विकावं असं कधी झालंच नाही कधी असं. तीन व्यवसाय वृद्धी कर्ज, नंतर सोने तारण आणि फिक्स कर्ज, नंतर बाकी ठेवतारण वगैरे हा तर वेगळा भाग होतो. पण विशेषतः तीन कर्ज, सोने तारण, व्यवसाय वृद्धी आणि कॅश आणि फिक्स कर्ज, असं साधारण हे आमच्याकडे एवढे हे कर्ज आहे. आणि आत्ता आम्ही साधारण वाहन तारण कर्ज संबंधानं आम्ही चर्चा बसून हे करून तोही लवकरच साधारण निर्णय आमच्या घेण्याचा विचार आहे सर. कसं कमीत कमी व्याजदरामध्ये कसं काय आपल्याला हे करता येईल त्या दृष्टीने.